यावेळच्या लोकसभा इलेक्शनमध्ये उमेदवारी ही विचारे यांना द्यायची पक्की आहे. पुन्हा हॅट्रिक करून विचारे यांना दिल्लीला पाठवायचं आणि ज्या गद्दारांना जायचं ते गेले, पण निष्ठावंत हे उद्धव ठाकरे यांच्या सोबतच आहेत. निवडणुका जवळ येत नाही त्यामुळे हे लोक उद्घाटन करत नाहीत. आचारसंहिता आली तेव्हा 2 दिवसांपूर्वी होर्डिंग लावून उद्घाटन करतील. आपण या भ्रष्ट सरकारला एक दिवस देखील झोपू दिलं नाही, अशी टीका आदित्य ठाकरे यांनी जाहीर सभेमध्ये केली आहे.
होती, तुफान गर्दी होती. हे प्रेम, हे आशीर्वाद अजूनही ठाणे शिवसेनेसोबत आहे आणि ठाकरेंसोबत आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीसोबत आहे, ह्याच कळलेलं आहे. आणि याचा इम्पॅक्ट असा झाला की चारीच्या चारी सभा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीच जे घटनाबाह्य सरकारचे, जे खोका सरकारचे पालकमंत्री आहेत, त्यांना आपल्या सभेंवर, आपल्या चौक सभेंवर प्रेस कॉन्फरन्स घ्यायला लागली आणि सांगायला लागले, नाही नाही 200-300 लोक होती, कोपरा सभा होती, हे होतं ते होतं, ठीक आहे, तुमको मिरची लगी तो मैं क्या करू. म्हणजे तुमचे बॉस मिरचीनी काय काय करतात ते जाऊ दे, वेगळं आहे त्याच्याबरोबर, त्याच्यात जायचं नाही मला. पण महत्वाची गोष्ट ही आहे की लोकांचा प्रतिसाद जो आहे संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही पाहत आहोत. उद्धव साहेब देखील प्रत्येक लोकसभा मतदारसंघ असेल, विधानसभेपर्यंत प्रत्येक 6च्या 6 विधानसभा असतात जे लोकसभेमध्ये पूर्ण फिरण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचे एका बाजूला दौरे सुरू आहेत, मी एका बाजूला फिरत आहे आणि सगळीकडेच वातावरण एकच आहे की केंद्र सरकार बदललं जाणार आणि देशात परिवर्तन होणार म्हणजे होणारच. देशभरात हे वातावरण आहे. माझ्याच वयाचे ते तेजस्वी यादव आहेत, त्यांच्या तुम्ही सभा बघा, जनविश्वास त्यांनी एक यात्रा सुरू केलेली आहे. मोरे साहेब, हजारोच्या काय लाखोच्या संख्येने तिथे बिहारमध्ये लोक येत आहेत आणि ह्या तरुणाच्या मागे उभं राहत आहेत, कारण त्याला त्याच्या काकांनी जो धोका दिला, नितीश कुमारजींनी धोका दिला, हे धोक्याचं राजकारण सगळीकडे पसरत असताना आज प्रत्येक भारतात, प्रत्येक नागरिक या भारतातला सांगत आहे की आम्हाला खोक्याचं आणि धोक्याचं राजकारण नकोय. जनविश्वास त्याच्या यात्रेमध्ये एवढे तुफान लोक येत आहेत आणि त्यांना बोलायची संधीच मिळत नाही, कारण एवढी गर्दी होत आहे, हात हलवला की हजारो लोक हलत आहेत तिथे. आणि तेच वातावरण आपल्या महाराष्ट्रात गेले 2 ते 2.5 वर्ष आहे. आपण ह्या गद्दारांना, ह्या खोके सरकारला एकही दिवस, एकही रात्र नीट झोपू दिलं नाहीये, कारण प्रत्येक दिवशी आपण यांचा भ्रष्ट कारभार जो आहे तो लोकांसमोर आणत आहे, त्यांना एक्सपोज करत चाललेलो आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपली ताकद ही वाढत चाललेली आहे. आपल्यावरचं प्रेम असेल, आपल्याला लोक देणारे जे आशीर्वाद आहेत हे दुप्पट काय 10 पट वाढत चाललेलं आहे. नवी मुंबईत येतानाच मी आठवतो की ह्या नवी मुंबईमध्ये अनेक आपण कामं केली, सरकार असताना देखील केली, त्याच्या आधी देखील आपण आंदोलन केले, पण आपलं महाविकास आघाडीचं सरकार असताना प्रत्येक आठवड्यात काय प्रत्येक दिवशी माझ्या फोनवर विचारे साहेबांचे 2-3दा फोन असायचे की जरा ही CRZचं आपल्याला NOC पाहिजे, फॉरेस्टकडून इकडून NOC पाहिजे, आपल्याला ह्या अधिकाऱ्यांना हे सांगायचं आहे. आणि मग हे सांगितल्यानंतर भूमिपूजनाचा तारीख ठरवायला ते फोन करायचे.
इकडचे तेव्हाचे जे मंत्री होते, पालकमंत्री, ते अडवाअडवीचा प्रयत्न करायचेच की भूमिपूजन आत्ता कशाला, थोड्या दिवसांनी करूया, थोड्या दिवसांनी करूया, हे सगळं व्हायचं. पण अभिमान मला ह्या गोष्टीचा आहे की आपलं सरकार ह्या खोके धोकेवाल्यांनी पाडल्यानंतर देखील इकडची जी नवी मुंबईची मेट्रो होती, मला कानावर यायला लागलं होतं.